मी भक्षण करायला.
हो, मग आम्ही, मग आम्ही.
ठीक आहे.
हा माधवी, चांडाळी, क्रूर करंटे कैकाशिनी, काय करतेस चांडाळी? अगं काय घडवितेस? माझ्या कुलाची कुलवधू माझ्या संसारात प्रवेश करती झालीस आणि आज माझ्या कुलाला चांडाळी लावलास. माझी कुलदेवता म्हणजे अंबादेवी. या अंबादेवीला मांसाहार कधी चालत नाही. मांसाहार वर्ज्य असताना त्या देवीला खऱ्या अर्थानं मांसाहाराचा नैवेद्य दाखवलास. चांडाळी,
स्वामी,
लाज वाटते मला तुला माझी पत्नी म्हणून सांगायला.
नाना तऱ्हेची दूषण तुम्ही मला देता. आज मातेसमोर नैवेद्य मी ठेवला आणि तो देवीला दाखविण्याचं कर्तव्य केलं. तो नैवेद्य मी भक्षण करणार एवढ्यात आपलं आगमन झालं आणि तुम्ही म्हणता तो नैवेद्य मांसाहार आहे. अहो पहा तरी स्वतःच्या नेत्रांनी,
काय
अहो पहा तरी नैवेद्याचं.
म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? दूरवरून मी सारा प्रमाद पाहिला, सारा दृश्य मी ऐकलेला आहे. अर्थात मी पाहिला हा नैवेद्य मांसाहारानं शिजवला गेला. माधवी, अगं मी माझ्या नेत्रानं पाहिलं मांसाहार खऱ्या अर्थानं तुम्ही सिद्ध करून देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करत होता, पण आज पाहतोय तो हा नैवेद्य पूर्ण शुद्ध शाकाहारी.
आपण पाहिला ते सुद्धा सत्य आणि आपण आपल्या नेत्रांना आता पाहता ते सुद्धा मूर्तिमंत सत्य.
काय प्रकार हा?
कारण ही माझ्या मातेची कृपा, कारण हे व्रतच असं आहे. अहो यांच्या घरात पंचपक्वानाचं भोजन कुठून मिळणार? अहो यांच्याकडे आहे तो फक्त मांसाहार आणि तोच मांसाहार देवीसमोर त्यांनी नैवेद्य म्हणून दाखविला. मग तो देवीला आपल्या शाकाहारी स्वरूपात ते नैवेद्य आपण भक्षण करण्याचं कर्तव्य केलं आणि म्हणूनच तर हा सारा प्रकार घडलाय तो अंबा मातेमुळे.
माधवी, अगं काय म्हणालीस? खऱ्या अर्थानं या भक्तीचं फळ प्रदान करण्यासाठी मांसाहारी असणारा नैवेद्य शाकाहारी दैवी लीलेनं झाला.
खरे
अर्थात ही सारी या व्रताची किंवा या व्रताची पुण्याई आहे. माधवी, माझ्या मनात इच्छा निर्माण झाली. ते व्रत यांनी आचरणात आणलेलं आहे, ते व्रत माधवी अगं मला आचरणात आणायचं आहे.
स्वामी, हे व्रत आतापर्यंत ही माधवी आचरणात आणत होती. तुम्ही आचरणात आणण्याची काही गरज नाही, कारण तुमची धर्मपत्नी हे व्रत करते आणि मग तुम्ही कशाला हे व्रत करता?
माधवी, हे व्रत तू केलंही असशील, पण माझ्या मनात इच्छा निर्माण झालेली आहे. मन देवता माझी मला ग्वाही देत आहे, अर्थात हे व्रत मला करायचं आहे. ज्याप्रमाणे यांना मार्गदर्शन केलंस, तू माझी पत्नी आहेस, मला मार्गदर्शन करशील का ग?
स्वामी, नक्कीच मी तुम्हाला व्रताचं मार्गदर्शन करेन, पण या व्रताला अटी आणि नियम आहे.
असू दे
जीवनात खडतर मार्ग आचरणात आणावे लागते.
माधवी, मनाचा निर्धार माझा ठाम आहे. किती कठीण अटी आणि जोरदार प्रसंगही नेत्रासमोर जरी उभे राहिले तरी हे व्रत मी निश्चितच सिद्धीस देईन. फक्त तुझी साथ मला हवी आहे.
एक वेळ हे काळीज पाषाणाप्रमाणे घट्ट करावं लागेल आणि या अटी नियमानुसार जर तुम्ही वागत असाल तर हे व्रत मी नक्कीच तुम्हाला सुद्धा सांगेन.
मनाची माझ्या तयारी आहे, तेव्हा चल, विलंब नको. उद्याच्या दिवसापासूनच शुभ मुहूर्त शोधून खऱ्या अर्थानं या व्रतासाठी आपण प्रारंभ करूया.
नक्की चला.
तुमचंही सहकार्य अपेक्षित आहे. चला
मी सांगितल्याप्रमाणे स्वामींनी आचरणात हे व्रत आणले. हा म्हणता 3 दिवस अगदी परिपूर्ण झाले. हीच तर खरी कसोटीची वेळ. म्हणूनच यांची मार्गप्रतीक्षा मी करते. या देऊ गाभाऱ्यात अद्याप यांचं येणं का झालं नाही?
माधवी, भक्ती भावानं व्रत आम्ही आचरणात आणतो.
हो
अगं हसू येऊ लागलं तुझ्या शब्दांचं, कारण तूच मला सूचित केलं होतंस हे व्रत आचरणात आणताना खडतर मार्गाने म्हणे चालावं लागणार. व्रताचे 2 दिवस पूर्ण झाले. अगदी तन्मयतेनं भक्ती भावनेनं व्रताचे 2 दिवस कधी गेले कळलंच नाही. अगं परमेश्वरी कृपेनं खडतर वाट मला काही दिसलीच नाही. सुरळीत मार्गाने व्रत आचरणात आणलं गेलं.
अहो, अगदी भावभक्तीनं हे व्रत करण्यासाठी आपण तत्पर ठरला, पण खडतर मार्ग आहे तो आता.
हा
वेळ आली ती हीच.
हा.
आजचा व्रताचा तिसरा दिवस, अर्थात हाच दिवस म्हणजे खरा कसोटीचा माझा दिवस.
हो.
नेमकं तुला काय म्हणायचंय मी समजू शकलो नाही.
स्वामी, 2 दिवस तुम्ही व्रत आचरणात आणला, आजचाही तो तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवशी तुमची खरी कसोटी आहे. व्रत जे आचरणात आणला ते परिपूर्ण करण्यासाठी, या व्रताची सांगता करण्यासाठी हीच वेळ अगदी समीप आली. मला सांगा, आपल्याला प्राणाहून प्रिय असं काय?
बोल. माधवी, मी लाखांचा पोशिंदा आहे, मी लाखांचा बाप आहे.
हा.
माझ्या पंच प्राणाहूनही माझी अबाल जनता मला प्रिय आहे. त्या पलीकडे जाऊन जिच्यावर एकनिष्ठतेनं मी प्रेम केलं आणि माझ्या संसारात धर्मपत्नी म्हणून खऱ्या अर्थानं जिला मी सहधर्मचारी म्हणून स्थान दिलं, ती माझी भार्या सुद्धा मला प्रिय आहे. आणि त्या पलीकडे जाऊन जर का तुला सांगायचं झालं ना, अगं अगदी बालपणापासून ज्याच्यावर मी आरूढ झालो, खऱ्या अर्थानं बालपणापासून जो माझ्या सहवासात आहे तो माझा जीवा भावाचा माझा अश्व, ज्याचं नाव खऱ्या अर्थानं अश्वपती ठेवलेलं आहे, तो माझा अश्व माझ्या पंच प्राणाहूनही मला प्रिय आहे.
स्वामी, तुमच्या पंचप्राणाहून प्रिय असणारा तोच अश्व
हा.
आज या ठिकाणी त्याला देवी समोर बळी द्यायला.
माधवी, माधवी ग काय बोलतेस तू? तुझ्या मुखातून निघणारे शब्द ज्या तुझ्या सौभाग्य धनाने ऐकले ते सत्य आहेत का ग? नाही नाही, माझ्या पंच प्राणांपेक्षा मला प्रिय असणारा माझा अश्व, ज्याने आजपर्यंत माझ्यावर आलेल्या प्रत्येक संकटात खऱ्या अर्थानं मला सहकार्य केलं, त्या माझ्या अश्वाला मी नाही ग बळी देऊ शकणार. खऱ्या अर्थानं माझे पंच प्राण तो मुका प्राणी जरी असला तरी त्यात गुंतलेले आहेत.
स्वामी,
तेव्हा नाही नाही, मी त्या अश्वाला बळी नाही देऊ शकणार.
मी तुम्हाला प्रथमच म्हणाले, ही तर तुमची खरी कसोटी आहे आणि ही तर व्रताची सांगत आहे. आणि या व्रताच्या सांगतेसाठी आपण जर त्या अश्वाचा बळी दिला नसेल तर मातेचा कोप होईल, जीवनात कोणता प्रसंग निर्माण होईल हे सांगता यायचं नाही. अटी नियम हे खडतर आहे आणि ते तुम्हाला परिपूर्ण करायलाच हवे.
माधवी, माधवी अगं काय उद्गारलीस? तुझ्या मुखातून निघणाऱ्या शब्दानं माझ्या काळजाला कुणीतरी हात घातल्याचा भास झाला. माझ्या पंच प्राणाहूनही प्रिय असणारा माझा अश्व, या अश्वाचा बळी जर का मातेसमोर दिला गेला नसेल तर या यज्ञाचं योग्य रीतीनं उद्यापन केल्याचं पुण्य मिळणार नाहीच. शिवाय मातेचा कोप होईल, त्याचे परिणाम वेगळे भोगावे लागतील.
अश्वपती, अरे क्षमा कर मला. तुझ्यावर आतापर्यंत मी आरूढ झालो. माझ्या प्रत्येक सुखदुःखात मी राजा जरी असलो तरी तू मला साथ दिलीस. तू एक मुका प्राणी जरी असलास तरी खऱ्या अर्थानं आतापर्यंत माझा सहाय्य करता वेळोवेळी ठरला. मला जरी निर्दयी म्हटलंस तरी मी ऐकून घेईन, पण मुक्या जीवा, तुझ्या न्याय कक्षेत खरोखरच मी अपराधी जर ठरलो तरी मोठ्या मनानं मला क्षमा कर. पण इकडे तिकडे नाही अशा दुहेरी कैचीत अडकलेला राजा भद्रसेन, राजा भद्रसेनाला तुला बळी द्यावा.